खारघर रेल्वे स्टेशन परिसरातील रिक्षा चालकांची मुजोरी पुन्हा समोर आली आहे. एका एन एम एम टी बस चालकासोबत रिक्षा चालकाने मुजोरी केली. प्रवासी बस समोर उभी असलेली रिक्षा बाजूला घेण्यास सांगितल्याने रिक्षा चालकाने बस चालकाला शिवीगाळ करत मारहाण केली. मुजोर रिक्षा चालकाविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता अशा मुजोर रिक्षा चालकांवर पोलीस आणि परिवहन विभाग काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.